बालाजी गिरमाजी कोल्हे. आज गावाल्याची दशा बघून रस्ते, पांदीचे रस्ते आज का या अतिवृष्टी झाल्यामुळे भरपूर नुकसान झालेले आहे. बरेच खड्डे पडलेले आहेत आणि याचा गावाल्यावर काही बोजा पडू नये पैशाचा, म्हणून मनोहर पाटील आमच्या घरच्यासारखे, भावासारखे बारामेसच आमच्या भायगावसाठी धावून येतात आणि आपले कार्याला सुरुवात करतात. त्यांनी आता एक डोजर वाट लावलेला आहे आणि डोजरचं सुद्धा काम आतापर्यंत 30-25 घंट्याच्या वर चालणार आहे. आणि हे सुद्धा भायगावातल्या लोकांचे, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आज आपल्या भायगाव नगरीमध्ये आलेले आहेत आणि उपस्थित सुद्धा आहेत. आणि त्यांचे अतोनात जे लोकांचे अतोनात बरेच नुकसान झालेलं आहे. आणि आतापर्यंत समजा मराठा आरक्षण असो, त्याच्यासुद्धा मामाने आपले कशाच्या रूपात हो, पैशाच्या रूपात हो, देणगीच्या रूपात हो, त्याने आतापर्यंत सहकार्य आम्हाला भायगाववासियांना केलेलं आहे. आणि भायगाववासिया आणि भायगाव किकणी रायगाव त्यांच्यासाठी परोपकार म्हणून आणि सरकार उपकेंद्र सुद्धा त्यांच्या माध्यमातून तयार झालेलं आहे. आणि आतापर्यंत सदस्य असो किंवा नसो, आतापर्यंत त्यांनी हार कोणती बी आमच्या भायगावची समस्या असेल, त्याने अतोनात आपल्या घरच्यासारखे सोडविण्याचा प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे. आणि आतापर्यंत सांगण्याचा उपदेश समजा सांगण्याचा आहे की आमच्या गावातून त्यांना आतापर्यंत गेल्या बारीला सुद्धा 75% मतदान झाले होते. या बारीला सुद्धा कोणता बी आला आणि लोकांचा असाही उपदेश आहे की काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले. आम्हाला पक्षाची काही घेणं देणं नाही, आम्हाला माणसाची संबंध आहे. त्याच्यासाठी आम्ही जिथे जिकडे मनोहर पाटील राहतील शिंदे, त्यांना आमच्या गावातून 80% च्या वर मतदान होईल अशी मी गावे.